सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. काही बाजार समित्यांमध्ये soyabean पिकाला तब्बल पाच हजार रुपयाच्या वरती बाजारभाव भेटत आहेत. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे माजलगाव. आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक झालेली आहे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सोनगाव. आवक झाली बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सोनगाव या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर पाच हजार अकरा रुपये मिळालेला आहेत. अजूनही soyabean पिकाच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केली आहे. असेच बाजारभाव पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.